हिंगोली जिल्ह्यात भाजपकडून शिंदेंची गोची. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर जाहीर झालेल्या आठपैकी दोन उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढवली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण शिवसेनेने घोषित केलेल्या आठपैकी एखादा उमेदवार बदलला जाऊ शकतो, अशी शक्यता संजय शिरसाट यांनी कालच व्यक्त केली आहे. एखादा उमेदवार कमजोर वाटत असेल तर मुख्यमंत्री कधीही उमेदवार बदलू शकतात, शक्यता नाकारता येत नाही, असं शिरसाट म्हणाले. त्यामुळे हिंगोलीचे उमेदवार हेमंत पाटील आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या जागी दुसरा उमेदवार देण्यासाठी भाजपकडून एकनाथ शिंदेंवर दबाव आहे का, असा प्रश्न विचारला जात आहे. उमेदवारी मागे घेण्यामागचं कारण काय? दरम्यान हिंगोलीत उमेदवार ठरवण्याचा अधिकार शिवसेनेचाच. निवडून येईल असा उमेदवार सुचवण्याचं काम आपण करू शकतो. प्रत्येकानं महायुतीचा धर्म पाळा, असे निर्देश devendra fadanvisांनी हिंगोलीच्या पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत नाराजीचे सूर उमटत आहेत. मित्रांनो, शिंदेंना संपवण्याचा भाजपचा डाव आहे का? आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.